DARYAPUR तालुक्यातील थिलोरी येथे गेल्या कित्येक दिवसापासून अवैधरित्या दारू विक्री सुरू आहे. 23 जानेवारी रोजी पोलिसांना सूत्रांच्या माहितीनुसार गावामध्ये सायंकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान दारू विक्री करणारा सुनील वाघपांजर यांच्या राहत्या घरी अवैधरित्या दारू विक्री होत असल्याचे पोलिसांना गुप्त माहिती मिळाली. त्या माहितीच्या आधारे दर्यापूर पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली असता आरोपीकडून दारूच्या 40 पावट्या हस्तगत करण्यात आल्या. त्यानंतर पोलिसांनी आरोपीला आणखी कुठे दारू ठेवली आहे का याची माहिती विचारली असता पोलीस व दारू विक्रेत्यामध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर बाचाबाचीचे स्वरूप मोठ्या वादात निर्माण झाले. यात आरोपी सुनील वाघपांजर, अनिल वाघपांजर, अमोल वानखडे व रंजना वाघपांजर यांनी पोलिसांवर वार केला. या दरम्यान अमोल वानखडे यांनी पोलीस उपनिरीक्षक किरण अवते व पोलीस शिपाई रितेश देशमुख यांच्यावर दारूची शिशी फेकून मारली. त्यात दोघेही पोलीस कर्मचारी गंभीर जखमी झाले असून त्यांना अमरावती येथे खासगी रुग्णालयात उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. सदर घटनेतील आरोपी अद्यापही फरार असून आरोपीचा शोध घेण्याकरिता दर्यापूर पोलीस आता कामाला लागले आहेत. आरोपी विरुद्ध कलम 353, 307, 332, 333, 336, 186, 504/34 सह कलम 65 अनुसार गुन्हा दाखल केला आहे. सदर घटनेचा पुढील तपास ठाणेदार प्रथमेश आत्राम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. अनंत बोबडे, Vidarbha news, DARYAPUR.